नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी शिक्षण संस्था संचलित स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय अंबाजोगाईच्या वतीने स्वर्गीय प्राचार्य भ कि सबनीस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उत्तम मार्गदर्शक गणेश लोमटे यांची, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे ॲडव्होकेट शिवाजीराव कराड, तसेच व्यासपीठावर संस्थेचे कोषाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव लोमटे, पदाधिकारी कमलाकर चौसाळकर यांच्यासह प्राचार्य डॉक्टर पी आर थारकर, संयोजक प्राध्यापक रमेश सोनवळकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक रमेश सोनवळकर यांनी प्रास्ताविक करत अधिक माहिती दिली.
या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनामध्ये अनेकांचे हातभार लागलेले आहेत. आमचे आदरणीय अध्यक्ष डॉक्टर सुरेश खुरसाळे साहेब यांची सतत सतत प्रेरणा असते, सतत मार्गदर्शन असतं, पाठिंबा असतो आणि सर्व संचालक मंडळ प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या सर्वांच्या पाठीशी असतं आणि प्रत्येक ठिकाणी कमी जास्त त्या ठिकाणी ते योगदान देतात. त्यामुळं आम्हाला प्रत्येक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेता येतो. मी सर्वच संचालक मंडळाचे सन्माननीय अध्यक्षांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. योगेश्वरी शिक्षण संस्था पगारदार कर्मचारी पतसंस्था नवीन संचालक मंडळ आलेलं आहे, परंतु मावळत्या संचालक मंडळाने या स्पर्धेच्या नियोजनापासून आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
यावेळी वक्तृत्व स्पर्धेत वैयक्तिक पारितोषिकाचे मानकरी म्हणून प्रथम दत्ता बाबारी घुगे, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई, द्वितीय गीता माधव वाडकर, महाराष्ट्र विद्यालय निलंगा, तृतीय उज्ज्वल संजय नरवडे, श्री नवलमल फिरोदिया विधी महाविद्यालय पुणे, तर उत्तेजनार्थ संकेत कृष्णा पाटील, शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज कोल्हापूर यांनी प्राप्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्तम वक्तृत्व स्पर्धा यशस्वी केल्या.
उपस्थित सर्वांनाच माझा मनपूर्वक नमस्कार. खरं तर सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऐतिहासिक धर्मांतर होण्यापूर्वी त्यांनी बी बी सीतून एक भाषण केले आणि त्या भाषणामध्ये आपल्याला बौद्ध धर्म का आवडतो याबद्दल विचार मांडले. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जी जी तीन तत्व मला इतर कुठल्याही धर्मात सापडत नाहीत ती मला केवळ फक्त बौद्ध धर्मामध्ये सापडतात. ती म्हणजे प्रज्ञा, करुणा आणि समता, जे मनुष्याच्या सुखी जीवनासाठी अत्यंत उपयोगी आहेत आणि ती केवळ बौद्ध धर्मामध्ये सापडतात, असं त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.
अनेक विद्यार्थी विविध स्पर्धेत भाग घेतात, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. मार्गदर्शक गुरु जर चांगले भेटले तर जीवन यशस्वी होते, असे सांगत प्रमुख पाहुणे गणेश लोमटे यांनीही आनंद व्यक्त केला आहे व तसेच विद्यार्थ्यांना अधिक माहिती दिली आहे.
वाचन करत असताना तुम्हाला आणखीन जर का तुम्हाला एक धार आणायची असेल आपल्या विचारांना, आपल्या बोलण्याला, तर महत्त्वाचं आहे. जसं पन्नास भाषणं ऐकायचं म्हणताना पन्नास संपादकीय लेख मी वाचणार, हा एक टास्क आयुष्यामध्ये करून घ्या. पुढच्या दोन महिन्यामध्ये किंवा पुढच्या तीन महिन्यामध्ये पन्नास संपादकीय लेख मी वाचणारच. आणि पन्नास संपादकीय लेख वाचणं सोपं आहे. लेख वाचायला काय एक दहा मिनिटामध्ये तुम्ही लेख वाचून काढाल, पण तो लेख वाचणं आणि समजणं, हे समजणं काम नव्हे येड्या गबाळ्याचे. येथे पाहिजे त्याला तिथं तुम्हाला पूर्णपणे असं एक लेख वाचायला सुरुवातीला एक नुसतं आधी सर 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 वाचून घ्या तुम्ही, आणि त्यानंतर एक एक पॅराग्राफ घ्या त्यातला. त्या पॅराग्राफमध्ये चार पाच शब्द असतात, त्या चार पाच शब्दांमध्येच त्या लेख म्हणजे त्या पॅराग्राफचा अर्थ बदलत असतो. आणि ते लेख असे असतात की तुम्हाला सांगण्यानं कळणार नाहीत, पण ते लेख ज्याला वाचता येतात आणि ज्याला समजतात त्याचं बोलणं वेगळं असतं, त्याचे विचार वेगळे असतात, त्याला पुढच्या माणसांचा बरोबर ठाव घेता येतो. ते सगळंच आपोआप, म्हणजे ते शब्दामध्ये सांगू शकत नाही, पण त्या व्यक्ती त्या माणसाचं अंतर्गत व्यक्तिमत्व बदलतं, त्याचं वैचारिक वैचारिकता बदलते. आणि हे म्हणून पन्नास ज्यानं पन्नास संपादकीय लेख वाचले त्यानं निश्चितपणे बौद्धिक मशागत केली असं समजायला हरकत नाही. आणि म्हणून इथं असलेल्या स्पर्धकांसाठी जे तेरा चौदा लोक असतील त्यांच्यासाठी खास सांगतो की एक पन्नास संपादकीय लेख वाचा, पन्नास भाषणं वाचा. म्हणजे तुम्हाला काय असं वाटेल की हा काय पन्नास संपादकीय वाचा ऐका हे सांगतोय, पण हे वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. पन्नास म्हटलं तर कुठेतरी तीस पस्तीसपर्यंत जाल तुम्ही, पण संपादकीय लेख वाचणं सोपं आहे, समजणं अवघड आहे.
यावेळी सांघिक स्पर्धेत प्रथम यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई, द्वितीय राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, तृतीय शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज कोल्हापूर, तर उत्तेजनार्थ पारितोषिक स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय अंबाजोगाई यांनी प्राप्त केले. यावेळी परीक्षक म्हणून उपस्थित असलेल्या प्राध्यापिका अर्चना चव्हाण यांनीही स्पर्धेविषयी माहिती देत या स्पर्धेचे कौतुक केले.
Vaktratv spardha हा आम्हाला, माझा विषय मराठी आहे, आम्हाला उपयोजित मराठीमध्ये वक्तृत्व कसे करावे असा आम्हाला विषय असतो. परंतु हा एक भाग साहित्याचा किंवा मराठी भाषेचा झाला. दुसरा खूप महत्त्वाचा भाग असा होता की जे विषय आपण स्पर्धेसाठी निवडतो त्या विषयाचा अभ्यास आपल्याला असणं खूप आवश्यक आहे.
तसे विषय जेव्हा मी या पत्रिकेवर वाचले तेव्हा भारतीय संविधान आणि हिंदू राष्ट्र याचा वर्तमानपत्र वाचून आपल्याला अभ्यास करता येतो, पण भाषेच्या अभ्यासामध्ये आम्हाला हा विषय तसा नाही.
दरवर्षी या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळत चाललाय. विद्यार्थ्यांना यातून खूप मोठी प्रेरणा मिळत असल्याने स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयानेही परंपरा चालू ठेवण्याचे सांगत अभिनंदन परीक्षक प्राध्यापक भागवत मसने यांनीही केले.
राज्यस्तरावरती जात असताना आपण किती तयारी केली पाहिजे विद्यार्थ्यांनी, हे आपण आजपासून तरी किमान शिका. कारण आपण चलत चलत विषय मांडणे राज्यस्तरावरचा हे इतकं वक्तृत्व सोपं नाही आहे. आणि म्हणून वक्तृत्व स्पर्धेला जात असताना आपण अभ्यास तर त्या विषयाचा केलाच पाहिजे, परंतु मला वाटतं ते आपण घड्याळ लावून ज्याला म्हणतात त्याची प्रॅक्टिस त्या पद्धतीने केली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस बघितलं मी की या ठिकाणी स्पर्धक बोलत असताना आपण प्रास्ताविक करत आहोत असं सांगत किंवा असं म्हणत असतानाच त्या प्रास्ताविकाला किती वेळ द्यावा याचं भान बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, स्पर्धकांना नव्हतं.
परीक्षण करताना अनेक गोष्टी महत्त्वाच्या असतात. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. त्याचबरोबर काही विद्यार्थी सोडता अनेक विद्यार्थ्यांनी आपले मत यशस्वी मांडल्याचे परीक्षक प्राध्यापक व्ही एन जोशी यांनी सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
योगेश्वरी शिक्षण संस्था, मग ते पहिलीचं युनिट असेल किंवा पी जीचं युनिट असेल, इथं कुठलीही ॲक्टिव्हिटी ही करायची म्हणून केली जात नाही. हा निश्चितच या संस्थेचा हा खूप मोठेपणा आहे. कारण इथे लक्षात घ्या, कधी शासनाने ही स्पर्धा कंपल्सरी करावी असं कधीच नाही. इथे जे ॲक्टिव्हिटी केली जाते ही मनापासून केली जाते. म्हणून तुम्हाला जे काही आगळवेगळं दिसायले हे ह्या हे ह्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. नुसतं तुम्हाला बक्षीस द्यायचं नाही आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला पर्टिक्युलर अभ्यासक्रम हा शिकवायचा नाही, तुम्ही खरंच चांगले विद चांगले माणूस घडावा घडावेत यासाठी हे सगळी याच्यासाठी ऊहापोह आहे. हे या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य थारकर सर, नंतर सोनवळकर सर, त्यांचे सहकारी जवळपास महिन्यापासून ही स्पर्धा घे घेणे अरेंज करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं ही तयारी करतायत आणि याचंच हे आता आज आपल्याला आउटपुट मिळाले.
महाराष्ट्रातील वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आयोजित या स्पर्धेसाठी कोल्हापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, बीड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयाच्या अठरा स्पर्धकांनी सहभाग घेतला. यावेळी प्राध्यापक माणिकराव लोमटे यांनीही शुभेच्छा दिल्या.
सबनीस सरांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे मी त्यांचा विद्यार्थी राहिलेलो आहे आणि त्यांचा कलिग म्हणून प्राध्यापकही राहिलेलो आहे.
सबनीस सरांच्या खरं पाहिलं असतं तशा अनेक आठवणीत आणि सकाळपासनं सुरुवात म्हणजे तुमच्या संयोजक किंवा प्रास्ताविक किंवा मनोगत व्यक्त करताना मी ऐकलेलं आहे. तेच ते तुमच्या त्या पेपर ह्याच्यावर लिहिलेलं या ठिकाणी. एकवीस वर्ष प्राचार्य होते, चांगले प्राचार्य होते, महाराष्ट्रात नावाजलेले होते, त्यांच्या नावानं कॉलेज ओळखलं जात असे. पतसंस्था प्राध्यापकाच्या आर्थिक बाबी दूर व्हाव्या म्हणून पतसंस्था निर्माण करणारे, गरीब ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जेवणाची राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून पूज्य बाबासाहेब परांजपे यांच्याबरोबर वसतिगृह, मुलांचे वसतिगृह निर्माण करण्यामध्येही त्यांचं फार मोठं योगदान आहे.
या कार्यक्रमात अध्यक्षीय समारोप करताना ॲडव्होकेट शिवाजीराव कराड यांनी स्वर्गीय प्राचार्य भ कि सबनीस यांच्या जीवनावर प्रकाश टाकत यशस्वी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
सबनीस सर इथं कॉलेजमध्ये आल्यानंतर त्यावेळेला मी विद्यार्थी होतो, पण मी सायन्सचा विद्यार्थी. मस्तपैकी कोट, ते हाईट, त्याचं बोलणं, सर असं झालेलं आहे की असं होण्याची शक्यता आहे, हे असं करावंच लागणार आहे. ते एका ठिकाणी कधीच म्हणजे उभं राहून बोललेले मला कधी दिसलेच नाही. सारखं त्यांची बॉडी लँग्वेज अशी वेगळी होती. आणि त्यावेळेसपासून मला सबनीस सरांचं खूप अट्रॅक्शन वाटायला लागलं. पण आम्ही दोघं त्या दृ दृष्टिकोनातून कधी एकत्र आलोच नाही. उड्या कोलांट्या उड्या, भांडणं, तक्रारी सरकारशी म्हणजे हे करून वेगवेगळ्या ठिकाणी हलवून ही संस्था टिकवली त्यांनी. आणि एकोणीसशे पस्तीसला मग स्वामीजी आले आणि त्या पाऊल वाटेचं रूपांतर एका टार रोडमध्ये झालं आणि आता तर काय नॅशनल हायवे झाला आहे त्याचा.
विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र व रोख रक्कम वाटप करण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी आर थारकर, प्राचार्य डॉक्टर जी I Rathod, Yogeshwari शिक्षण संस्थेचे पगारदार कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष मेजर प्राध्यापक एस पी कुलकर्णी, उपप्राचार्य रमेश सोनटक्के, उपप्राचार्य जितेंद्र देशपांडे, वसतिगृह प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राम बडे, पदव्युत्तर संचालिका डॉक्टर शैलजा बरुरे, डॉक्टर सागर कुलकर्णी, सविता बुरांडे, प्राध्यापक पालमकर, प्राध्यापक होदलुलकर, प्राध्यापक गंगाधर अकलोड, एस के रामदासी, बाबरभाई शमशुद्दीन, कमलाकर केंघार, किरण पुष्कर कानवले, मुकुंद तांदळे, शिवाजी सामसे, श्रीकांत जवळगावकर, प्राध्यापक डॉक्टर बी के भाबरदोडे आणि स्पर्धा संयोजक प्राध्यापक रमेश सोनवळकर यांनी पुढाकार घेतला. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.